नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
शारदा शिक्षण संस्थेचे बागिलगे डुक्करवाडी विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे ज्येष्ठ अध्यापक महादेव शिवणगेकर यांना गुरुवर्य डी. डी. आसगावकर शैक्षणिक, सांस्कृतिक व क्रीडा विकास ट्रस्टमार्फत शैक्षणिक, सामाजिक तसेच विविध क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल व उपक्रमशीलतेबद्दल सन 2024-25 सालाचा गुरुवर्य डी. डी. आसगावकर गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील होते. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी. के. शिर्के यांच्या हस्ते शिवणगेकर यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डी. डी. आसगावकर ट्रस्टचे अध्यक्ष शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांनी केलं. यावेळी शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या जिल्ह्यातील शिक्षकांचा गौरव करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सौ शीतल शिवणगेकर, तुळसाबाई शिवणगेकर, संजय साबळे, रवींद्र पाटील, मोहन पाटील, SP Patil, Anant Patil, VL Sutar, HR Pawaskar, Rishikesh Shivangekar, Namdev Shivangekar, Vinayak Shivangekar व परिवारातील सर्व पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र गोंधळी यांनी केलं.